नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तोरसेकर एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. 22 एप्रिल रोजी काश्मीरमध्ये जी घटना घडली त्याच्यानंतर आपण बघितलं की जसं ती घटना काय घडली हे जाणून घेण्यासाठी लोकांना उत्सुकता होती आणि एक प्रकारचा उद्वेग होता, खिन्नता होती की अशा प्रकारे आपले देशबांधव मारले गेले. तितक्या जोरात दमानी ते सगळा जो स्वतःचा अनुभव सांगत होते तो खोडून काढण्यासाठी आमच्याकडचे सगळी फौज कशी तयार होती आपण पाहतो आहोत. आणि मग आता जसं म्हणजे त्यावेळेला जे सर्व्हायव्हर्स म्हणून म्हणजे त्या अटॅक मधून जे बचावले आणि ज्यांच्या घरातली पुरुष मंडळी मारली गेली त्या स्त्रिया, त्यांनी सांगितलेले अनुभव ह्याला छेद द्यायचा आणि त्याच्यावरती मल्लीनाथी करायची, हा जो उद्योग चाललेला होता त्याला खोटं पाडणारे इतके व्हिडिओ आता तुम्हाला समाज माध्यमामध्ये बघायला मिळतील की या लोकांची बोलती बंद झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे दोन व्हिडिओ तर मी असे बघितले की जे 22 एप्रिलला नव्हते गेलेले तिकडे, लक्षात घ्या, ते काही जण 18 एप्रिलला गेले, काही 20 एप्रिलला गेलेले होते. म्हणजे घटना घडायच्या आधी सुद्धा दोन व्यक्ती, एक अनिता तिवारी म्हणून आहेत ज्या जौनपूरमधून त्यांनी आपलं कथन केलेलं दिसून आलं. त्याच्यात त्यांनी म्हटलेलं होतं की आम्ही तिथे गेलो त्यावेळेला माझ्या ग्रुप बरोबर जे जवळजवळ 20 जण आम्ही होतो आणि आमचा जो वाटाड्या होता ते खेचर घेऊन आलेला माणूस तो इतका विचित्र वागत होता आणि त्याचे सगळे प्रश्न ऐकून मला माझ्या मनामध्ये कुठेतरी मला असं वाटलं की वरती जाणं काही सेफ नाही. म्हणजे आम्ही जवळजवळ संपूर्ण अशी छोटी टेकडी आहे ज्याच्यावरती लोक वरती घोड्यावर किंवा खेचरावर बसून जातात तिथपर्यंत, कारण एक अर्ध्या तासाची चढण आहे. ती चढण चढल्यानंतर आम्ही जवळपास तिथे पोहोचलेलो होतो, परंतु मला त्यांचं बोलणं खटकलं. त्यांनी तुम्ही कुराण वाचता का, तुम्हाला कलमा येतो का वगैरे प्रश्न विचारले, तुझ्या ग्रुपमध्ये कोण आहे, तेव्हा मी हिंदू आहे पण बाकी सगळे मुस्लिम आहेत म्हणून सांगितलं. तिचा जो भाऊ आहे त्याच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळा होती तेव्हा त्याची कॉलर पकडली गेली. या सगळ्या अनुभवानंतर ती म्हणते की मी वरती जायचं नाही असं ठरवलं. त्याच ह्याच्यामध्ये तिने म्हटलं की हा जो कोणी आमच्या बरोबर होता त्याला एक जवळजवळ 10 मिनिटं चालणारा कॉल आला आणि तो एका वेगळ्या भाषेत बोलत होता. अतिशय छोटासा निळा फोन त्याच्याकडे होता. त्या एवढूसे छोटे निळे फोन आज कोण ते आणि कसा विजारीच्या खाली ठेवलेला होता वगैरे तिने सगळं वर्णन, तुम्हाला जर का मिळाला बघायला तर तो व्हिडिओ जरूर बघा, अनिता तिवारींचा व्हिडिओ. दुसरा एक व्हिडिओ आहे, त्यांनी सुद्धा अशाच प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये, अनिता तिवारींच्या व्हिडिओमध्ये तो हल्लेखोर जो आहे तो सेल्फी घेताना त्याचा फोटो पकडला गेला. तसेच हे जे दुसरे गृहस्थ आहेत, मला वाटतं ते कर्नाटकामधून गेलेले होते आणि त्यांनी त्यांच्या मुलीचा तोही बेताब टेकडीवरती, हे सगळं झालं ते बैसरन टेकडीवरती, पण तिथे जवळपास असलेली जी बेताब टेकडी आहे तिथे त्यांनी आपल्या छोट्या मुलीचं चित्रीकरण केलं. त्याच्यामध्ये एक्झॅक्टली तेच दोन जे दहशतवादी आहेत ते त्या चित्रीकरणामध्ये आले आणि जेव्हा पोलिसांनी त्यांची स्केचेस इश्यू केली, जारी केली, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हीच दोन माणसं आपल्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. हे सगळे लोक आज NIA बरोबर सहकार्य करताना दिसत आहेत. ह्या गोष्टी विस्ताराने अशासाठी सांगितल्या, मला खात्री आहे तुम्ही हे बघितलं असेल, अनेक असे व्हिडिओ तुम्हाला दिसतील आणि ते सगळं वर्णन तसंच्या तसं, अगदी काही जण तर त्या स्थळापर्यंत म्हणजे 500-1000 एक फुटापर्यंत गेलेले होते आणि तिथून त्यांना परत यावं लागलं. त्याचं सगळं वर्णन, रात्रभर हॉटेलमध्ये कसं राहावं लागलं आणि सूचना दिल्या गेलेल्या होत्या की कोणीही आलं तरी हॉटेलचं दार उघडू नका, तुमच्या खोलीचं दार उघडू नका, अशी सक्त ताकीद दिली गेली होती. आणि अशा मनोवस्थेमध्ये माणसं परत आलेली आपल्याला दिसतात. ही सगळी जी कथा आहे, ही माणुसकीची व्यथा, ही डाव्या पुरोगाम्यांच्या मेंदूत शिरत नाही असं नाहीये, पण तुमचा बुद्धिभेद करण्याचे निर्णय त्यांनी घेतले असल्यामुळे बघा हो, असं काही नाहीच आहे. म्हणजे कोणालाही धर्म विचारून त्याची हत्या केली गेली हे खोटं आहे, हे खोटं आहे. कोणाला पॅन्टी काढायला लावल्या हे सुद्धा वर्णन खोटं आहे असं हे सांगत आहे. मग त्यांनी कशावरून केल्या हत्या? हा, मग त्याला त्यांचं तर्क पण तयार आहे. बघा, ते जर का त्यांना सगळ्या हिंदूंना मारायचं असतं तर त्यांनी बायकांना पण मारलं असतं. बायका सुद्धा हिंदूच होत्या की नाही, मग त्यांना का नाही मारलं? ह्याचा अर्थ असा की त्यांना काही हिंदूंना मारण्यासाठी ते आले नव्हते, ते पर्यटकांना मारण्यासाठी आलेले होते. झाला बुद्धिभेद नंबर 1. काय की हे दहशतवादी जे कोणी होते त्यांचं लक्ष हिंदू नव्हतं, त्यांचं लक्ष भारतीय पर्यटक हे होतं. आणि भारतीय पर्यटक ह्यांना काश्मीरमध्ये नको, कारण काश्मीरियत त्यांची आड येते. त्यांच्या काश्मीरमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांना तिथे पर्यटन नको आहे. आम्हाला नकोय पर्यटन, आम्हाला नकोय भारतीय, आमचा काश्मीर आमच्यासाठी आहे, तुमचा आर्थिक विकास आम्हाला नकोय, हा संदेश द्यायचा म्हणून कदाचित ते भारतीय पर्यटकांना मारत असतील. नाहीतर त्यांनी आणि केवढी मोठी त्यांची नीतिमत्ता किती ग्रेट आहे बघा, त्यांनी बायकांना हात सुद्धा लावला नाही. लक्षात घ्या, बायकांना हात सुद्धा लावला नाही. म्हणजे हे डोकं कोणाचं आहे ह्याचा विचार करा तुम्ही, हे डोकं कोणाचं आहे विचार करा. ह्याच्या अगोदरच शंका अशा प्रदर्शित केल्या गेलेल्या आहेत की ह्या सगळ्या हल्ल्याचं जे काटेकोर सूत्रीकरण जे आहे आणि मुळात आयोजन हे हमासच्या देखरेखीखाली झालं, हमासच्या मार्गदर्शनाखाली झालं. कारण हमासनी जसा 7 ऑक्टोबरला इस्रायलमध्ये हल्ला केला तेव्हा जसे त्यांनी बॉडी कॅमेरे लावलेले होते आणि सर्व गोष्टींचं चित्रीकरण झालं, हल्ल्याचं चित्रीकरण झालं आणि त्याचं लाईव्ह ट्रान्समिशन केलं गेलं त्यांचे जे कोणी प्रमुख बसलेले होते त्यांच्याकडे. तशीच परिस्थिती या काश्मीर हल्ल्यामध्ये झाली असं आपल्याला सांगितलं गेलेलं आहे. पण मुद्दा तिथे थांबलेला नाहीये. 7 ऑक्टोबरचा जो हल्ला आहे तो बदनाम कशासाठी झाला? खास करून तो बदनाम झाला कारण मुलं आणि स्त्रिया यांना ज्या अत्याचाराला सामोरं जावं लागलं त्याच्यामुळे 7 ऑक्टोबरच्या हल्ल्यामध्ये त्यांना फार मोठा सेटबॅक बसला, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग तसा सेटबॅक इथल्या दहशतवाद्यांना बसू नये ह्याची काळजी तर घेतली गेली नाही मित्रांनो. तेच सूत्र संचालन आहे, तेच आयोजन नियोजन आहे, सगळं तेच आहे. आणि मग ज्यावेळी बघा पुरुषांवरती जे काय त्यांनी केलं असेल ते केलं असेल, पण निदान बायकांना त्यांनी हात सुद्धा लावला नाही. म्हणजे ही काही नीच मनोवृत्तीची माणसं नाहीये, नीच मनोवृत्तीची माणसं नाहीये. त्यांना काही स्त्रियांवरती त्यांना जर का बलात्कार करायचे असते, इतर अत्याचार करायचे असते, करू शकले असते, लहान मुलांना मारू शकले असते, पण त्यांनी तसे केले नाही. हो, किती मोठी माणुसकी दाखवली. असे धडे उपदेशाचं अमृत आम्ही पितोय, अमृत. त्यांना ते अमृत वाटतंय, ते पाजतायत आम्हाला अमृत म्हणून, पण ते देशहितासाठी आणि देशभक्तांसाठी विष ठरलेलं आहे, जहर ठरलेलं आहे. हे जहर आम्हाला पाजत राहायचं, कारण काय तर तो जो प्रचंड मोठा संताप उसळून आलेला आहे जनतेमध्ये, ते मोदींची सर्वात मोठी शक्ती आहे. एक लक्षात घ्या, देशाबाहेर ज्यावेळी तुम्हाला कारवाई करायची असते त्यावेळेला संपूर्ण जनता ही पंतप्रधानांच्या मागे उभी असायला लागते. तिचं नैतिक बळ जेव्हा पंतप्रधानांच्या मागे उभं असतं तेव्हा 10 शक्तींचं बळ अंगात आल्यासारखे पंतप्रधान कडक कारवाया करू शकतात. आणि ते नको आहे, ते नको आहे. पंतप्रधानांनी गप्प बसायला पाहिजे. सलाम बॉम्बे सलाम, तसा सलाम काश्मीर सलाम, सलाम महाराष्ट्र सलाम, जो कोण मेला तिकडे सलाम, भारतीय सलाम, सलाम हिंदू सलाम म्हणणार नाहीत ते कधी. हे सगळं ते म्हणून दाखवतील. पण त्याच्यामुळे आम्ही दहशतवादी हल्ले करणारच, तुम्ही प्रत्युत्तर द्यायचं नाही, तुम्ही प्रतिकार करायचा नाही. आणि मग प्रतिकार कसा होणार? कारण हिंदूंना लक्ष्य बनवलं गेलं हे सांगितलं तर लोकक्षोभ होईल आणि त्या लोकक्षोभामध्ये प्रतिकार समर्थनीय ठरेल ही भीती आहे. हे इतके नीच उलट्या कवटीचे लोक म्हणतात ना, तशी परिस्थिती आहे. आणि ह्या सगळ्या शंका सगळ्या कशावरून पाकिस्तानने हल्ला केला? हल्ला होऊन 2 तास नाही झाले तर ताबडतोबीने पाकिस्तानचं नाव घ्यायला सुरुवात झाली. अरे वा, पुरावे मागता, कसले पुरावे पाहिजे? कलमा कोणी पढायला सांगितला? कलमा कोणी सांगितलं पढायला? याचं उत्तर द्या. आणि दुसरा फसवणुकीचा मार्ग, छे छे, ते स्थानिक काही नव्हते त्यांच्याबरोबर, स्थानिकांनी तर उलट मदत केली प्रवाशांना. अरे वा, काही स्थानिकांनी मदत केली असेल हॉटेलपर्यंत पोचायला आणि नंतर पहलगाम सोडायला सुद्धा मदत केली असेल, पण त्या स्थानिकांचा सहभाग कसा होता हे दाखवणारे व्हिडिओ सुद्धा आलेले आहेत. त्याच्यामध्ये गुजरातमधली एक व्यक्ती आहे, ती व्यक्ती तिथे असं आपण रोपवे म्हणतो तशा प्रकारचा एका खेळासाठी म्हणून गेलेली होती आणि त्याला त्याचं सोडायचं, त्याचं म्हणजे ती सुरू करायचा रोपवे, त्याच्या आधीच खाली बंदुकीच्या गोळ्या 60 60 60 मारल्या गेलेल्या दिसतायत, तरी देखील तो जो ऑपरेटर आहे तो त्यांनी त्याला थांबवला नाही. लक्षात घ्या, त्यांनी त्याची टूर सुरू केली आणि अल्लाह अकबर असं तो 3 वेळा म्हणताना त्या व्हिडिओमध्ये दिसतो. मी असे व्हिडिओ बघितले की एक्झॅक्टली ते अल्लाह अकबर काढून टाकलं गेलं आणि त्याच्या पुढच्या क्षणी तो म्हणतो की पाय वरती उचल आणि मग पुढे जातो. तिथपासून व्हिडिओ सुरू केले गेलेले आहेत. म्हणजे तेवढी पण प्रिकॉशन घेतली गेली आहे की एखाद्याने पूर्ण व्हिडिओ टाकला असेल तर हा भाग वगळायचा आणि पुढचा व्हिडिओ टाकायचा, अशी परिस्थिती आहे. आणि मग तो माणूस जो जातो तो त्या जिथे गोळीबार चाललाय त्याच बाजूला तो जात असतो. बिचाराला कळलं नाही, हा तो उंचावरती होता त्याच्यामुळे खाली काय चाललंय त्याचं लक्ष नव्हतं. अर्थातच तुम्ही जेव्हा रोपवेवरती असता तेव्हा आपल्या सेफ्टीचा माणूस जास्त विचार करतो, त्यानुसार हा माणूस तिथे उतरल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की नेमकं काय घडलेलं आहे. आणि तो जो टूर ऑपरेटर होता त्याला कळत होतं हा तिथे जातोय म्हणजे हा हल्ल्यात सापडू शकतो, त्यांनी वाचवायला पाहिजे होता त्याला, पण त्यांनी वाचवला नाही. 18 एप्रिल 20 एप्रिल मध्ये जे मी सांगितलं तसे व्हिडिओ सेल्फी पकडले गेले, म्हणजे कॅच केले गेले आणि व्हिडिओ बनवले गेले. त्याच्यामध्ये दिसणारे जे घुडस्वार होते किंवा खेचरवाले होते ते सगळे तेच हल्लेखोर होते. याचा अर्थ असा की ही मंडळी पहलगाम मध्ये नेमके किती दिवस वावरत होती आज आपण सांगू शकत नाही. किमान 4 दिवस तर नक्कीच होते. 18, 19, 20, 21, 22 ला हल्ला झाला. ही जेव्हा एखादं छोटं गाव असतं, तुमच्यापैकी काही जण खेड्यामध्ये राहिले असतील, छोट्याशा गावामध्ये राहिला असाल तुम्ही, मला माहितीये एखाद्या कुठल्या घरामध्ये जर का एखादा पाहुणा आला तर बातमी कशी विजेसारखी सगळ्या गावाला कळते. ओ अमक्यांकडे आज पाहुणे आलेत, हो कोण पाहुणे आलेत, कुठून आलेत, किती जण आलेत, काय करतात, किती वयाचे आहेत, सगळी माहिती अख्ख्या गावाला पटकन समजते. छोटंसं गाव असतं. पहलगाममध्ये आलेली ही बाहेरची माणसं आणि त्यांना खेचरं कुठून मिळाली, त्यांना घोडे कुठून मिळाले, कुठल्या स्थानिकाकडून ते घेतले आणि ते चालवत तिथपर्यंत नेत होते, त्याच्यामध्ये मूकसंमती कोणाची होती? संपूर्ण पहलगाममध्ये एक माणूस असा निघू नये की ज्यांनी पोलिसांपर्यंत ही वर्दी द्यावी की अशा प्रकारची माणसं इथे फिरताना दिसतायत. तिथल्या एकाही हॉटेलवाल्याला सुचलं नाही, एखाद्या टॅक्सीवाल्याला सुचलं नाही. रोजच्या रोज जर का तिकडे 3 ते 4 हजार पर्यटक येतात असं सांगितलं जातं, 3 ते 4 हजार पर्यटकांसाठी घोडे किती असतील कल्पना करा, खेचरं किती असतील कल्पना करा, हॉटेल किती असतील कल्पना करा. एकही रिपोर्ट नव्हता आलेला, कोणालाही सांगावंसं वाटलं नाही हे सगळं घडतंय म्हणून. आणि ह्याच्या उपर आम्ही ऐकायचं की स्थानिकांचा त्यात सहभाग नव्हता. हो, त्यांचं तर पोट पर्यटनावरती आहे, ते आता उघडे पडले, कोणी तिकडे गेलं नाही तर पर्यटनाचं काय होईल, त्यांचं पोट कसं भरणार, म्हणून आमच्या हृदयाला झरा पाडण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि त्याच्यामधले काही शूरवीर जे आहेत ते म्हणतात नाही नाही काही नाहीये, मी जातो काश्मीरला, मी दाखवून देतो, मला त्या सामान्य काश्मीरी जनतेची अत्यंत मला चिंता लागलेली आहे, तेव्हा मी तिथला टुरिझम वाढवणार. अरे वा, तू टुरिझम वाढवणार, तो मोदींनी तिथे सुरक्षितता आणली म्हणून टुरिझमला सुरुवात झाली ना मुळात. मग त्या मनमोहन सिंगांच्या काळात का नव्हता तुम्ही गेलात पर्यटनासाठी काश्मीरमध्ये? आणि गेलात तर असा गवगवा का करत नव्हता? त्यावेळी तुम्ही सगळे बिझी होतात अमन की आशामध्ये. अमन की आशामध्ये काश्मीरचं पर्यटन नव्हतंच मुळी, कारण काश्मीरमध्ये पर्यटन उभं राहू द्यायचं नाही, जेणेकरून स्थानिक जनतेला उपजीविकेसाठी दगडफेक हाच एक धंदा उरलेला होता, त्यातूनच ते पैसे कमवत होते आणि आपलं कुटुंबाची गुजराण करत होते. हे सगळं तुम्हाला पाहिजे. तेव्हा हे ज्याला आपण म्हणतो ना की तो सीमेपलीकडचा शत्रू परवडला कारण तो थेट शत्रू आहे, हे तुमच्या आणि माझ्यात बसलेले शत्रू आहेत, ते आपल्याला महागात पडले. त्यांची री ओढणारी मंडळी जी आहे ती माध्यमांमध्ये बसलेली आहे आणि माध्यमांमध्ये ते काय करताय, माध्यमांमध्ये ही मंडळी तुम्ही बघा, इतके व्हिडिओ आलेले आहेत की मोदी सरकार कसं खोटं बोलतंय सांगणार. प्रत्येक वेळेला मोदी सरकारच खोटं बोलतं. 2002च्या दंगलीपासून आजपर्यंत मोदी फेकू आहेत हो, फेकू. ते कुठलीही गोष्ट सत्य सांगतच नाही. मोदी उद्या म्हणाले की सूर्य पूर्वेला उगवला, खोटं बोलतो हा मोदी. सूर्य दक्षिणेकडून उगवतो, मोदींना माहिती नाही. तुम्ही उत्तर ध्रुवाच्या बिंदूवर असाल तर सूर्य हा दक्षिणेकडूनच उगवताना दिसेल तुम्हाला. तेव्हा मोदी फेकू आहेत. कारण काय, तर ते सांगतात सूर्य पूर्वेकडून उगवतो. तर हे जे मी उदाहरण दिलं ते निदान भौगोलिक सत्य तरी आहे, पण ते जे सांगतायत मोदी फेकू आहेत म्हणणारे, ते सत्य जे मोदी सांगतात त्यालाच ते असत्य आहे म्हणून तुमच्या माझ्या समोर सादर करत असतात. तेव्हा ही सगळी जी मंडळी आहे, आता मी अजून एक ऐकलं, मोदींनी जो आदेश काढला, मोदी सरकारनी 48 तासाच्या आत पाकिस्तानी नागरिकांनी देश सोडून जावं, अन्यथा तुम्हाला तुरुंगात टाकलं जाईल. ह्या आदेशाच्या विरोधामध्ये मंडळी कोर्टात जाणार आहेत. वाचलं ते मी असं की आजच हिअरिंग आहे गुजरातच्या कोर्टामध्ये कुठेतरी. आणखी मी वाचलं, सिंधू जल जो करार होता आपला तो अबेयन्स मध्ये ठेवला, सस्पेंड केला, म्हणून सुद्धा मंडळी कोर्टात जाणार आहे. हा पाकिस्तानला खोपलं हो, त्यांचं पाणी तोडलं तुम्ही, हो त्यांचं पाणी तोडलं म्हणून इथल्या शेतकऱ्यांना सुद्धा पाझर फुटलेला आहे. पंजाब मधल्या आणि वेस्टर्न युपीच्या ते टिकईत आहेत, ते म्हणतात तेही आमच्यासारखेच शेतकरी आहेत, त्यांचं आणि आमचं दुःख समान आहे. मोदी सरकार त्यांना हाल अपेष्टामध्ये टाकता आहे हे आम्हाला सहन नाही. इथे आता शेतकऱ्याच्या नावाने आंदोलन, म्हणजे पाकिस्तानातल्या शेतकऱ्यासाठी इथे आंदोलन, पाकिस्तानामधल्या उद्या लष्कर ए तोयबा तो हाफिज आणि कोण जे आहेत त्यांच्या विरोधात कारवाई झाली तर त्यांच्या समर्थनासाठी इथे आंदोलन करायचे आहे. आणि त्याच्यासाठी मग आम्हाला खोटं नाटं सांगण्याचे उद्योग सुरू आहेत. मला कधीतरी असं वाटतं की पुतीन यांनी तो कायदा केलाय, खोट्या बातम्या छापल्या तर तुमच्यावर कारवाई करता येईल म्हणून, मग असाच कायदा इथे असायला नको का, हा प्रश्न मला आता पडायला लागलेला आहे. नाहीतर मग ह्या सगळ्याला पूर्णविराम कुठून आणायचा? मोदींनी एक काम चांगलं केलेलं आहे, ते पाकिस्तानचे जे युट्यूबर्स आहेत त्याची एक भली मोठी यादी दिलेली आहे, ते सगळ्या साईट्स आता बॅन झालेल्या आहेत. कारण इथून हे बँड वाजवत आहेत, तिथून पाकिस्तान कसा बँड वाजवतोय आपला. ह्या युट्यूबर्सनी आपल्याला सांगायचं की मोदी सरकार कसे युद्ध समयी शत्रूचं ऐकायचंय, शत्रूचं व्हर्शन ऐकायचंय, आपलं सरकार काय सांगतं त्याच्यावर विश्वास ठेवू नका, फेकू येतो फेकू.
खूप झालं मित्रांनो, आता खूप झालं. ह्यांना ते म्हणतात ना, 14वं रत्न दाखवण्याची परिस्थिती ते स्वतःहून स्वतःवर आणतायत आणि मोदी कारवाई टाळतायत, पण कदाचित ते सुद्धा मजबूर होऊन जातील अशा प्रकारची कारवाई करायला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.